Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
बार्शीच्या एका घराजवळ एक काळी कार उभी होती. कारमध्ये एक व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. कानाच्या वरती बंदूक ठेवून गोळी झाडण्यात आली होती. डोक्याला फाडत गोळी आरपार गेली होती. पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि उलगडा झाला गेवराईतल्या एका उपसरपंचाच्या आत्महत्येचा. बीडमधल्या गेवराई तालुक्यातल्या एका गावचे govind burge हे माजी उपसरपंच होते. सोलापूरमधल्या बार्शीमधील सासूर या गावात एका कारमध्ये बर्गे यांचा मृतदेह आढळून आला. बर्गे यांचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता. त्यांचं याआधीच लग्न झालं असून त्यांना एक मुलगी आणि मुलगा देखील आहे. ते Barshi इथल्या कला केंद्राच्या नर्तिका pooja gaikwad हिच्या प्रेमात होते. गेल्या काही वर्षांपासून त्यांचे प्रेम संबंध होते. त्यांच्या नात्यात आलेल्या वितुष्टामुळे पूजा गोविंद यांच्याशी बोलत नव्हती, त्यामुळे ते अस्वस्थ झाले होते. सोमवारी रात्री ते पूजाच्या घरी गेले, परंतु पूजाने त्यांना भेटण्यास नकार दिला. त्यानंतर जवळच गोविंद यांनी त्यांच्या कारमध्ये स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली. या घटनेमुळे आता एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गोविंद यांचा मेहुणा लक्ष्मण चव्हाण याने पूजाच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत म्हटल्यानुसार pooja gaikwad हिच्याशी गोविंद यांची ओळख बार्शीच्या कला केंद्रात झाली होती. या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. या प्रेमसंबंधाचा फायदा घेऊन पूजा हिने गोविंद यांच्याकडनं वेळोवेळी पैसे, सोनं घेतलं होतं. स्वतःला आणि भावाला महागडा मोबाईलसुद्धा तिने गोविंद यांच्याकडनं घेतला होता. त्याचबरोबर गोविंद यांनी तिच्या भावाला बुलेट गाडी देखील घेऊन दिली होती. पूजा हिने सासुरे इथलं तिच्या आईच्या पत्र्याचं घराचं बांधकाम आर सी सीमध्ये देखील करून घेतलं होतं. त्यात पी यू पी देखील करून घेण्यात आली होती. इतकंच नाही तर पारगाव इथल्या कला केंद्रातील मावशीच्या नावाने एक प्लॉट देखील घेतला होता. नातेवाईकांच्या नावावर तीन एकर शेत जमीन सुद्धा तिने करून घेतली होती. गोविंद पूजाच्या प्रेमात वेडे झाले होते. गोविंद यांनी पूजाला त्यांचा गेवराईतला बंगला दाखवला होता. हा बंगला आवडल्याने तो नावावर करण्याचा तगादा पूजाने गोविंद यांच्या मागे लावला होता. त्यास गोविंद यांनी नकार दिला होता. या गोष्टी जर बायको आणि वडिलांना कळाल्या तर भावकीत बेअब्रू होईल असं गोविंद यांनी पूजाला म्हटलं होतं. तुला दुसरं घर घेऊन देतो असं देखील ते पूजाला म्हणाले होते. पुढे तिने बंगला नावावर करण्याचा तगादा सुरूच ठेवला होता. बंगला नावावर केला नाही तर बलात्काराचा गुन्हा दाखल करून बदनामी करीन अशी धमकी तिने गोविंद यांना दिली होती. आठ सप्टेंबरला संध्याकाळी साडेसात वाजता गोविंद हे पारगावमधल्या कला केंद्राच्या गेटवर गेले होते. तिथल्या मॅनेजरला त्यांनी बोलावलं. यावेळी पूजाने त्यांच्याशी बोलायला नकार दिला. त्यामुळे गोविंद हे सासुरे या ठिकाणी तिच्या आईकडे भांडण मिटवण्यासाठी गेले, परंतु तरी देखील पूजाने बोलण्यास नकार दिला. सासुरे या ठिकाणी मोकळ्या जागेत नऊ तारखेला गोविंद यांनी स्वतःला कारमध्ये गोळी मारून घेतली.
या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून ही आत्महत्या आहे की हत्या आहे याबाबतचा तपास देखील आता पोलीस करतायत.